बरेच दिवस झाले मित्रांनो मी आजकाल लाईव्ह येत नाही. त्याच्या मागचं कारण असं आहे की मला वेळच नाही भेटत आहे आणि वेळ न भेटण्यामागचं कारण पण असं आहे की मी सध्या पप्पांचं जे काम आहे, म्हणजे पप्पा जे काम करतात त्यांच्यासोबत त्यांच्या वर्कशॉपवरती मी त्यांना जॉईन केलेलं आहे. तर त्याच्यामुळे काय होतं की घरी यायला मला रोज उशीर होतो आहे. त्याच्यामुळे मी लाईव्ह जे आपलं 9 ते 11चं जे लाईव्ह चालायचं ते मी घेऊ शकत नाही. तर ॲक्च्युली कामाचा लोड इतका वाढलेला आहे ना की सकाळी मी एकदा इकडं आलो 10, 10:30, 11च्या आसपास मी येतो इकडं वर्कशॉपवरती पप्पांच्या, आणि मग दिवसभर काम करण्यामध्ये एवढा टाईम जातो ना की संध्याकाळी घरी जायला 11-12 वाजतात येत आणि मग अशा वेळेत लाईव्ह येणं शक्य होत नाही भावांनो. तर काम सध्या काय चालू आहे, तर केरळला मला एक 4-5 पीस पाठवायचे आहेत गाई वासरूचे, फायबरचे गाई वासरू आहे. तर बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही पाहिला असेल हॉटेलच्या बाहेर किंवा बंगल्यांच्या बाहेर किंवा गार्डनमध्ये तुम्हाला गाई वासरू आहे, तुम्ही भरपूर ठिकाणी पाहिला असेल. तर ते गाई वासरू जे आहे ना भावनो, ते आपल्याकडं बनतं, म्हणजे पप्पांच्या वर्कशॉपमध्ये बनतं, ते पप्पा स्वतः बनवतात. मागं तुम्ही पाहू शकतात घोडा वगैरे ठेवलेला बराच पसारा आहे. हा इकडं तुम्ही पण हे पहा मागं हे मल्हार मूर्ती म्हणजे म्हणे का जेजुरीचे जे खंडेराय आहेत त्यांची मूर्ती ही. आणि हे जे पाय दिसतात आहेत ना, हे छत्रपती सॉरी छत्रपती म्हणतो आपली श्री स्वामी समर्थांची मूर्ती आहे ती. तर त्याचे ते पाय आहेत, त्याच्या शेजारी छत्रपती संभाजी महाराज आहेत. आणि या ठिकाणी मागं तुम्ही पाहू शकतात ना आता काम चालू आहे गाईचं, आणि हे पप्पा इथं काम करतात आहेत. हा इथं माझा मुलगा आला, इथं मागं गाईचं काम चालू आहे. तर मी तुम्हाला थोडंसं फ्लिप करून दाखवतो नेमकं.
त्या बाईकडे जायचं राहिला आता बाई.
हां जाऊ ना बाळा जाऊ.
नाही.
आता हे पहा या ज्या गायांचं काम चालू आहे ना, हे पहा हे आमचं इथं फार्म आहे शिल्पकार हुशारे आर्ट्स. कोणाला जर काही कॉन्टॅक्ट करायचा असेल ना तर या ठिकाणी बोर्डावरती नंबर पण मेन्शन आहेत आणि माझा नंबर पण मी इथं डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. तर आता सध्या आहे ना भावांनो इथं हे असं या गाईचं काम चालू आहे पहा. तर आता पप्पा तिचं फिनिशिंगचं काम करतात आहेत आणि फिनिशिंग झाल्याच्या नंतर फायनल तिचं कलरिंगचं वगैरे काम होईल. बरंचसं काम अजून बाकी आहे, शिंग लावायचे, खाली गाईचे जे सड असतात ते पण लावायचं काम बाकीच आहे. आता हे पहा अशा पद्धतीचा गाय वस्त्र आहे आणि पूर्ण FRP म्हणजेच आपलं fibre असतं ना, ते fibre पीस हा FRP item म्हणतात त्याला आजकाल. तर त्याचं खरं नाव fibre आहे. तर हेच मला जवळपास 5 ते 6 पीस मला केरळला पाठवायचे आणि अर्जंटमध्ये पाठवायचे, त्यांना द्यायचे ते. तर आता हा फायनल पीस आहे आपला, हा फायनल पीस तयार होतोय आणि हा पीस गेला ना की मग अजून 2-3 पीस राहतात ते पण पाठवायचे. तर अशा पद्धतीने माझ्या मागं सध्या लोड चालू आहे. तुम्ही मी म्हटलं तुम्हाला आता 2 मिनिटं मी थोडा ब्रेक घेतला होता, 2 मिनिटासाठी मी थोडा ब्रेक घेतला होता. तर म्हटलं तुम्ही विचार करत बसले असेल नाही का की यार हा रोज लाईव्ह यायचा, रोज लाईव्ह यायचा, रोज आपण कन्व्हर्सेशन व्हायचं, गप्पा व्हायच्या, गोष्टी व्हायच्या, धिंगाणा मस्ती व्हायच्या, तर आज हा व्यक्ती का नाही येते लाईव्ह, म्हणजे आजकाल हा व्यक्ती लाईव्ह का नाही आहे ना, तर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल ना. म्हणून म्हटलं की यार आजचा एक व्हिडिओ आपण बनवून आपल्या चॅनलवरती टाकून द्यावा. तर भावांनो अशा पद्धतीने या गाईचा खूप लोड चालू आहे माझ्या मागं, खूप सारे पीसेस मला अजून काढायचे आहेत आणि गाई सध्या आपली एवढी ट्रेंडिंगमध्ये आहे ना, तर म्हटलं थोडं इकडंच लक्ष द्यावं.
तर चालतंय भावांनो, लवकरच आपलं लाईव्ह वगैरे ज्या काही गोष्टी होतात ना त्या पूर्ववत होतील आणि आपले जे व्हिडिओज वगैरे यायचे ते पण पूर्ववत होईल, पण त्याला थोडा टाईम लागेल. तर I hope तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितला असेल आणि आत्तापर्यंत लाईक, आणि जर तुम्ही कोणी नवीन चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब पण केलंच असेल I hope. तर चला भेटतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय मित्रांनो, बाय बाय.